बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव आहे आणि खऱ्या अर्थाने माणसाला माणसात आणणारे, भारताची अखंडता त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी संविधान ज्यांनी निर्माण केलं, अशा डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने सर्वच समाजातील बांधव एकत्रित येऊन फलटणमध्ये ही जयंती साजरी करत असतात आणि फार मोठी परंपरा फलटण शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आहे आणि तीच परंपरा इथून पुढच्याही काळामध्ये चालत राहण्याच्या दृष्टीने सर्वच फलटणकर, फलटणच्या परिसरातील, तालुक्यातील सर्वच एकत्रित येऊन, सर्व समाजातले घटक एकत्रित येऊन ही जयंती उत्सव साजरी करत असतात आणि अशाच प्रकारचे पुढेही सर्व समाज एकत्रित ठेवून त्या ठिकाणी सर्व समाजासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने संविधान त्या ठिकाणी संविधानाची निर्मिती केली, समाज देश एकत्र ठेवला, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन व्यक्त करतो आणि त्याचबरोबर ही परंपरा अशीच पुढे राहील अशी खात्री बाळगतो. आम्ही सर्वजण ही परंपरा पुढे नेऊन त्यांचे विचार तळागाळापर्यंत, तरुण तरुणींपर्यंत पोचतील असा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील. आपल्या सर्वांना जयंती उत्सवाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.